एका बदकीची अंडी फुटली, त्यातून गोंडस बदक पिल्ले बाहेर आली. पण शेवटचं अंड मोठं होतं आणि त्यातून एक विचित्र, राखाडी पक्षी बाहेर आला. तो किती बदसुरत आहे, इतर बदकं ओरडली, त्याला दूर ढकलत. त्याच्या आईलाही त्याच्यावर शंका होती. छोट्या पक्षाला एकटं वाटलं, त्याला वाटलं की तो वेगळा दिसल्यामुळे त्याला कोणीच आवडत नाही. त्याने जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ओंगळवाण्या चालण्यावर लोक हसले. तो पळून गेला, त्याला फक्त थंड प्रतिसाद आणि सततचा तिरस्कार मिळाला. हिवाळ्यानंतर वाढलेल्या एकट्या पक्षाने एका तलावावर सुंदर पांढरे हंस पाहिले. त्याला त्यांच्या नेहमीच्या तिरस्काराची अपेक्षा होती. तो पाणी पिण्यासाठी वाकल्यावर त्याने स्वतःचं प्रतिबिंब त्यांच्या शेजारी पाहिलं. त्याच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. तो बदसुरत बदक नव्हता. तो त्यांच्यासारखाच एक सुंदर, मोहक हंस होता. तो पहिल्यापासून हंसच होता, फक्त चुकीच्या घरात जन्माला आला होता. त्याचा तिरस्कार बदसुरत असल्यामुळे नव्हता, तर त्याला गैरसमजल्यामुळे होता. त्याला बदक नाही, तर हंस व्हायचं होतं. आयुष्यातले तिरस्कार अनेकदा इतरांना तुमचं खरं रूप न दिसल्यामुळे येतात. कोणालाही तुम्हाला परिभाषित करू देऊ नका. तुमच्या अद्वितीय उद्दिष्टावर विश्वास ठेवा. आणखी दिग्गज कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.